नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. सरकारी प्राथमिक शाळातील शिक्षकांना सेवा ज्येष्ठतेनुसार मुख्याध्यापकपदी बढती द्या. दोन हजार सोळामध्ये भरती झालेल्या लोअर प्राथमिक शाळातील शिक्षकांना पी एच टी हुद्द्यावर असलेल्यांना पदोन्नती मिळवून द्या. विविध मागण्यासाठी येत्या बारा ऑगस्ट रोजी बेंगलोर येथे आंदोलन. खानापूर तालुका सरकारी प्राथमिक नोकर शिक्षक संघटनेच्या वतीने आमदार, तहसीलदारसह गट शिक्षणाधिकाऱ्यांना निवेदन. कर्नाटक राज्य सरकारने सरकारी प्राथमिक शाळातील दोन हजार सोळामध्ये नियुक्त झालेल्या लोअर प्राथमिक शाळातील पी एच टी हुद्द्यावर असलेल्यांची डेमोशन रद्द करणे, प्राथमिक सहशिक्षकांना सेवा ज्येष्ठतेनुसार मुख्याध्यापकपदी मिळणारी बढती व्यवस्था पूर्वीप्रमाणे सुरू करणे, आवश्यक पदवी प्राप्त केलेल्या हजारो शिक्षक शाळांमध्ये कार्यरत असून उच्च प्राथमिक वर्गांनाही व्यवस्थित शिकवत आहेत, त्यामुळे सी अँड आर नियमाप्रमाणे आवश्यक बदल करून प्रथमतः त्यांना जी पी टी पदी विलीन करणे आदी मागण्यांची पूर्तता करून प्राथमिक शिक्षकावर झालेला अन्याय दूर करण्याबाबत सरकार दरबारी आवाज उठवण्यासाठी कर्नाटक राज्य शिक्षक संघटनेच्या वतीने येत्या बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी बेंगलोर येथे आयोजित संघटनेच्या आंदोलनाबाबत पूर्वसूचनापर खानापूर तालुका सरकारी प्राथमिक शिक्षक संघटना खानापूर घटक यांच्या वतीने आमदार विठ्ठल हलगेकर यांच्यासह तहसीलदार तसेच गट शिक्षणाधिकाऱ्यांना एक निवेदन सादर करण्यात आले. सोमवारी तालुका सरकारी प्राथमिक शिक्षक संघटनेच्या वतीने देण्यात आलेल्या निवेदनाचा स्वीकार आमदार विठ्ठल हलगेकर यांनी केला व त्यांनी या संदर्भात शिक्षण मंत्र्यांशी बोलून शिक्षकांच्या समस्या दूर करण्यासाठी व शिक्षकांवरील अन्याय दूर करण्यासाठी आपण प्रयत्न करू अशी ग्वाही दिली. यावेळी बोलताना पी जी पाखरे म्हणाले,
सोळापूर्वी जे शिक्षक आमचे प्राथमिक शिक्षक म्हणून रुजू झालेले होते त्यांना पहिली ते सातवी शिकवण्यासाठी आम्हाला नियुक्त करण्यात आलेलं होतं. मात्र दोन हजार सतराला जो एक जाचक नियम पास झालेला आहे त्या नियमामध्ये आपण पहिली ते सातवी शिकवणारे शिक्षकांची जी नेमणूक झालेली होती त्याच्यामध्ये आम्हाला डिमोशन करण्यात आलेलं आहे आणि आम्ही पहिली ते पाचवीसाठी फक्त शिकवायचं असा एक जाचक नियम पास झालेला आहे. आणि या नियमामुळे आपल्या शिक्षकांमधील पूर्ण कर्नाटक राज्यामध्ये ऐंशी हजार जे प्राथमिक शिक्षक आहेत पदवीधर असलेले त्यांच्यावरती फार मोठा अन्याय झालेला आहे. आणि आमची मागणी अशी आहे की या ऐंशी हजार प्राथमिक शिक्षकांना, ग्रॅज्युएट शिक्षकांना सर्वप्रथम जीपीटी म्हणून त्यांना प्रमोशन द्या आणि त्यानंतर नवीन जी जीपीटी शिक्षक भरती चालू आहे त्यांना त्यानंतर प्राधान्य द्या. ही आमची मागणी जर मान्य केली तर आपल्यापैकी बरेचशा शिक्षकांना खऱ्या अर्थाने न्याय मिळेल. आणि या यासाठीच आपण प्राथमिक स्तरापासून तालुका लेवलपासून आम्ही ही मागणी करत आहे. आणि आज आपण या ठिकाणी आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदारांच्या माध्यमातून सरकारला ही आपण भरती करून द्यावी या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी सरांना निवेदन देत आहोत. त्याचबरोबर पूर्वीपार चालत आलेली आपली प्राथमिक शिक्षक जी परंपरा आहे त्याच्यामध्ये आपण सिनियर शिक्षकांना आपण बढती मुख्याध्यापकपदी नियुक्ती करत होतो. मात्र या वेळेला पण बढती नियुक्ती करण्यासाठी त्या पद्धतीनं आपली सिनियरिटी लिस्ट लागलेली होती. मात्र नव्यानं रुजू झालेल्या प्राथ जीपीटी शिक्षकांनी त्यावरती काय घेतलेलं आहे, स्टे घेतलेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की दोन हजार सतरा नंतर जे अपॉइंटमेंट झालेले आहे जीपीटी शिक्षक त्यांना मुख्याध्यापक पदामध्ये पन्नास टक्के आरक्षण पाहिजे अशी त्यांची मागणी आहे. मात्र ही मागणी आम्हाला मान्य नाही. पूर्वीपार जशी आपल्या सिनियर शिक्षकांना त्यांच्या सिनियरिटीनुसार मुख्याध्यापक पदी बढती होत होती ती आपल्याला मिळावी यासाठी हा आमचा लढा आहे. त्याचबरोबर पूर्वीपासून आमच्याकडं आपल्या प्राथमिक विभागामध्ये जे काही शिक्षक होते, ग्रॅज्युएट शिक्षक होते, त्यांना हायस्कूलवरती बढती दिली जात होती. मात्र ती सरकारनं आता बंद केलेली आहे. आमची पूर्वीप्रमाणेच आपल्या ग्रॅज्युएट शिक्षकांना, प्राथमिक शिक्षकांमधील ग्रॅज्युएट शिक्षकांना हायस्कूलवरतीही त्यांची प्रमोशन व्हावं ही एक आमची तिसरी मागणी आहे. या सर्व मागण्यांसाठी आपण आज या ठिकाणी एम एल ए साहेबांना या आमच्या मागणीचं निवेदन देणार आहे. एम एल ए साहेबांनी आमच्या मागण्यांचा विचार करून ही आमच्या ज्या मागण्या आहेत या विधानसभेमध्ये आमचा मुद्दा उपस्थित करावा असे मी सरांना विनंती करतो आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी आम्ही निवेदन देणार आहे.
आपण सरकारमार्फत न्याय द्यावा या इच्छेनं आपण मला जी मनवी जे अर्ज दिला आहे त्याच्याबद्दल मी अगदी म्हणजे एक शिक्षक म्हणून मला माहीत आहे. शिक्षक झाल्यानंतर तीस तीस वर्ष सर्व्हिस करून सुद्धा प्रमोशन नाही, असे बी काही शिक्षक आहेत. ॲक्च्युली प्रत्येक इतर डिपार्टमेंटमध्ये पाच वर्ष दहा वर्षामध्ये काय होत आहे, प्रमोशन मिळतं आहे किंवा त्याची एक इन्क्रीमेंट बढती मिळते, परंतु ह्या आमच्या डिपार्टमेंटमध्ये तसं काय सोय नाही आहे. त्याच्यामुळं जो काय अन्याय झाला आहे तो अन्याय होण्याचं कारणही तसं आहे की एन ई पी म्हणून न्यू एज्युकेशन पॉलिसी आली आणि त्याच्यामध्ये मला वाटतं आहे की फर्स्ट टू फिफ्थ याला आपण पूर्वीचं टी सी एच किंवा आत्ताचं डी एड हे क्वालिफिकेशन पाहिजे. सिक्स टू एट्थ याला बी एड बी एड शिक्षण पाहिजे आणि नाईन टू ट्वेल्व तिथं पोस्ट ग्रॅज्युएट एनी डिग्री आणि एम एड पाहिजे. असं घातल्यामुळं ॲक्च्युली एन ई पी हे चांगल्या सर्व दृष्टिकोनातून अतिउत्तम शिक्षणाची सोय केलेली एक व्यवस्था आहे, राष्ट्रीय नीतीनुसार ती केलेली व्यवस्था आहे. परंतु ही व्यवस्था लागू केल्यानंतर जे शिक्षक ज्यांनी आयुष्यभर सर्व्हिस केलेली आहे, काही त्या ग्रॅज्युएट ग्रॅज्युएट आहेत, डी एड होऊन ग्रॅज्युएट आहेत, B S C D Ed आहेत, बी ए डी एड आहेत, असे काही शिक्षक त्यांना तुम्ही पहिली ते पाचवी शिकवा म्हटल्यानंतर त्यांच्या ॲक्च्युली जर तुम्ही त्या विद्यार्थ्यांचा जो स्टेज आणि शिक्षकांचं जे लेवल जो आहे तो तिथं मॅच होत नाही. त्या पद्धतीनं ते जे काय शिक्षण आहे त्या पद्धतीनं त्यांना शिकवायला पाहिजे. आणि म्हणून या एन ई पी केल्यानंतर कर्नाटकामध्ये ते एन ई पी रद्द केले आणि रद्द करण्याच्या वाटेवर आहेत आणि तिथं काय करणार, एस ई पी करणार. हे मी तुम्हाला निदर्शनास आणून देतो एज्युकेशन मिनिस्टरला. तुम्ही ज्या वेळेला एन ई पी लागू करता तेव्हा सुद्धा हे लागू केलं असतं तर चाललं असतं, परंतु एन ई पी नसताना तुम्ही फक्त शिक्षकांच्या दृष्टिकोनातून हे एन ई पी लागू केला आणि विद्यार्थ्यांना एस ई पी लागू केला तर याला अर्थ नाही. हे मी त्यांना पटवून देईन.
तालुका शिक्षक संघटनेच्या नेतृत्वाखाली काढलेल्या मोर्चाचे प्रतिनिधित्व संघटनेचे तालुका अध्यक्ष Y B Sanadi, P G Pakhare यांनी केले. मोर्चामध्ये सरकारी नोकर संघाचे तालुका अध्यक्ष बी एम येळ्ळूर, जिल्हा संघटना कार्यदर्शी श्रीमती एस व्ही कुज्जी, जिल्हा खजिनदार श्री वाय बी पुजार, तालुका उपाध्यक्ष एस एल हळदणकर, माजी अध्यक्ष वाय एम पाटील, माजी प्रधान कार्यदर्शी एम आर चवलगी, सहकार्यदर्शी T B More, Shrimati A B Desai, संघटना कार्यदर्शी किरण पाटील, खजिनदार बी वाय कांबळे, संचालक राज्य पदाधिकारी के एच कौंदलकर, संचालक व जिल्हा पदाधिकारी B M Hiremath, B B Chapgaonkar, संघटनेचे संचालक आय जे बेपारी, रमेश कवळेकर, श्रीमती अर्चना पाटील, श्रीमती फर्नांडिस, जिल्हा व तालुका नामनिर्देशक संचालक, तालुक्यातील मुख्याध्यापक व शिक्षक बहुसंख्येने उपस्थित होते.